विद्यमान आमदार प्रणिती शिंदे सोलापूरचे खासदार म्हणून संसदेत गेले आहेत. त्यामुळे सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघात नरसय्या आडम मास्तर यांना आघाडीत जागा देण्यासंबंधी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत समितीत चर्चा घडेल आणि दोन हजार चार सालची पुनरावृत्ती यावेळी होईल, असे आश्वासन माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आज बैठकीत झाले दिले. यावेळी अनेक जुन्या राजकीय आठवणींना उजाळा देण्यात आला. माजी केंद्रीय गृहमंत्री शिंदे यांच्या सोलापूर येथील जनवात्सल्य या निवासस्थानी सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघाची जागा माकपला सोडण्यासंबंधी पक्षाचे जिल्हा सचिव ॲड. एम. एस. शेख यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळीय बैठक झाली. भारतात लोकशाही आणि समाजवादी मूल्ये जोपासणाऱ्या डाव्या पक्षाची नेहमीच जनतेच्या हिताकरिता आघाडी राहिलेली आहे. दोन हजार चार साली संयुक्त पुरोगामी आघाडी वतीने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांना सोलापूर शहर दक्षिणची जागा आघाडीत सोडून निवडून आणले. वास्तविक पाहता त्यावेळी काँग्रेस पक्षाकडून प्रकाश यलगुलवार यांचे नाव आघाडीवर होते. मात्र कामगार वर्गाचा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज, विधिमंडळात सर्वसामान्य प्रश्न पोटतिडकीने तडफडीने मांडणारा आमदार म्हणून त्यांची नितांत गरज होती. याकरिता त्यांना दोन हजार चार साली आघाडीत जागा सोडण्यात आली. यावेळी या शिष्टमंडळात नलिनीताई कलबुर्गी, युसुफ शेख, व्यंकटेश कोंगारी, अरुण सामल, श्यामसुंदर आडम आदींची उपस्थिती होती.